News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या शहर विधानसभा मतदारसंघाच्या समन्वयक दत्ता जाधव यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. याप्रसंगी शहर प्रमुख संभाजी कदम, युवा सेना सहसचिव विक्रम राठोड, उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, नगरसेवक प्रशांत गायकवाड, बाळासाहेब बोराटे, दत्ता कावरे, संतोष गेणप्पा, परेश लोखंडे, अशोक दहिफळे, संदीप दातरंगे, गौरव ढोणे, मयूर मैड, बाबू कावरे, सुरेश तिवारी, अरुण झेंडे, मृणाल भिंगारदिवे, सुमित धेंड, मिलनसिंह जुनी, प्रताप गडाख, संजय सागावकर, अण्णा घोलप, महेश शेळके, श्याम सोनावणे आदी उपस्थित होते. शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानं संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे मान्यतेने जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे यांच्या सहीनं हे पत्र दत्ता जाधव यांना शिवालय येथे देण्यात आलंय.
आज या ठिकाणी आमचे प्रिय मित्रबंधू, आमचे मार्गदर्शक दत्ताभाऊ जाधव यांची विधानसभा मतदारसंघ समन्वयक प्र-, पदी निवड झाली आहे. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट यांच्या आशीर्वादाने माननीय उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यजी ठाकरे, माननीय अनिल भैया राठोड यांच्या आदर्शाने आशीर्वादाने या ठिकाणी हा पद यांना देण्यात आलेला आहे. आपण पाहतोय शिवसेना कायम हिंदुत्वाचं काम व सर्वसामान्याला जे होणारे मदतीचे काम त्या ठिकाणी करत असते. तर या का पदानी या पदाद्वारे जे नगर शहरातील जे गोरगरीब जनता आहे, जे सर्वसामान्य जनता आहे, त्यांना न्याय देण्याचं काम या पदाद्वारे त्या ठिकाणी देण्यात येईल.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.